केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळेल, असे आमिष दाखवून ब्रांच मॅनेजरची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी गुरुवारी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजेंद्र अशोक अग्रही यांनी फिर्याद दिली आहे. हा प्रकार सोळा जून दोन हजार तेवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान घडला आहे. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे तक्रारदार यांना अनोळखी मोबाईल क्रमांकावरून फोन आला. विधी सोनी बोलत असल्याचे सांगून ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवल्यास भरपूर नफा मिळेल, असे सांगितले. तक्रारदार यांनी ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करण्यास होकार दिल्याने त्यांना एका टेलिग्राम ग्रुपमध्ये ॲड केले. गुंतवणूक केल्यास प्रचंड पैसे मिळतील, असे भासवून तक्रारदार यांना पैसे गुंतवण्यास भाग पाडले. त्यानंतर बनावट वेबसाईटच्या आधारे खोटा नफा मिळत असल्याचे भासवून तक्रारदार यांना एकूण सात लाख वीस हजार रुपये भरण्यास प्रवृत्त केले. मात्र प्रत्यक्षात ते पैसे विड्रॉल केले असता त्यामध्ये अडचणी येत होत्या. त्यामुळे तक्रारदार यांनी विचारणा केली असता पैसे काढण्यासाठी आणखीन पैसे भरावे लागतील, असा तगादा लावण्यात आला. आपली फसवणूक झाली असल्याचे तक्रारदार यांच्या लक्षात आले. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मंगल मोंढवे करत आहेत. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.